शासकीय व खाजगी कार्यालयांमध्ये अंतर्गत महिला तक्रार निवारण समिती गठीत करावी. महिला व बालविकास अधिकारी विजय तावरे. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार सातारा जिल्ह्यातील सर्व शासकीय व खाजगी क्षेत्रातील ज्या आस्थापनामध्ये दहा किंवा दहापेक्षा अधिक अधिकारी कर्मचारी यांचा समावेश असेल अशा शासकीय, निमशासकीय, खाजगी, सहकारी महामंडळ इत्यादी आस्थापनांमध्ये तसेच कोणतीही खाजगी संघटना, एंटरप्राइजेस, अशासकीय संघटना, ट्रस्ट, उत्पादक पुरवठा, विक्री यासह वाणिज्य, व्यावसायिक, शैक्षणिक, करमणूक, औद्योगिक, आरोग्य, वित्त इत्यादी सेवा देणारे युनिट या सर्व ठिकाणी कामाच्या ठिकाणी महिलांचा लैंगिक छळ प्रतिबंध मनाई व निवारण अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत कामाच्या ठिकाणी तक्रार निवारण समिती एकतीस जानेवारीपर्यंत गठीत करावी असे आवाहन जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी विजय तावरे यांनी केले आहे. समिती गठीत झाल्यानंतर समितीच्या अध्यक्ष, सदस्यांची नावे, पदनाम व संपर्क क्रमांकाचा फलक कार्यालयाच्या दर्शनी भागात लावण्यात यावा. तसेच समिती गठीत केल्याबाबतचे आदेश जिल्हा व बाल विकास अधिकारी कार्यालय, नवीन प्रशासकीय इमारत, दुसरा मजला, एस टी स्टँड शेजारी, सातारा येथे तत्काळ सादर करावेत. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार जिल्ह्यातील सर्व शासकीय व खाजगी आस्थापनांमध्ये सर्वेक्षण करण्यात येणार असून या सर्वेक्षणावेळी संबंधित आस्थापनामध्ये सदर अधिनियमांतर्गत तक्रार निवारण समिती गठीत न केल्याचे निदर्शनास आल्यास अधिनियमाच्या कलम सव्वीस एक क प्रमाणे आस्थापनेस रक्कम पन्नास हजार रुपयापर्यंत दंड करण्यात येईल याची नोंद घ्यावी, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी विजय तावरे यांनी सांगितले. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.